काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे. मंगळवेढा इथं मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीनिशी लढवणार मनसे नेते दिलीप धोत्रे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी मंगळवेढा येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय इथं पार पडली. यावेळी मंगळवेढा तालुक्यातील विविध पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी सांगितले की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मोठ्या ताकदीनं राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सामोरे जाणार असून गाव तिथं शाखा, घर तिथं कार्यकर्ता हे अभियान राबवण्यात येत आहे. विविध पक्षातील लोक मनसेमध्ये प्रवेश करत आहेत. कायम मनसेचे कार्यालय विविध प्रश्न घेऊन येणाऱ्या नागरिकांनी भरलेले असते. नागरिकांचा विश्वास कायम मनसेच्या सोबत असल्यामुळं येणाऱ्या काळात या मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मनसेला यश मिळेल असा विश्वास व्यक्त करत निवडणुकीसाठी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पूर्ण ताकदीनिशी कामाला लागावे, पक्ष कायम पाठीशी राहील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी त्यांनी मनसेमध्ये अनेक पक्षांचे नेते मंडळी पक्षप्रवेश करत असल्यानं आगामी काळात निष्ठावंत महाराष्ट्र सैनिक आणि नवीन लोकांचा मेळ घालून काम करण्याच्या सूचना पदाधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी व्यासपीठावर मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, समन्वयक नारायण गोवे, उपजिल्हाध्यक्ष चंद्रकांत पवार, पंढरपूर तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, नूतन मंगळवेढा तालुका अध्यक्ष धनाजी गडदे, सांगोला तालुका अध्यक्ष अनिल केदार, विधानसभा अध्यक्ष अनिल बागल, शहर अध्यक्ष संतोष कवडे, संघटक गणेश पिंपळनेरकर, विद्यार्थी सेनेचे शहर अध्यक्ष अवधूत गडकरी व उपशहर अध्यक्ष प्रदीप परचंडे, उपतालुका अध्यक्ष कृष्णा ताड इत्यादी उपस्थित होते.
च्या निवडणुकीच्या पराभवानंतर आता मनसे पुन्हा एकदा ऍक्टिव्ह मोडवर आलेले आहे. काय सांगू शकाल, आज बैठक संपन्न झाली?
आज मंगळवेढा येथील या ठिकाणी किल्ला भागामध्ये लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्याचबरोबर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, या विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश होता, हाही कार्यक्रम होता. या ठिकाणी महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना ही कायम सक्रिय आहे, कधीच ती इनॅक्टिव्ह झालेली नाही. येणारी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीची निवडणूक असेल, या निवडणुकीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील लोकांनी भरभरून मनसेला कौल दिला, परंतु या ठिकाणी झालेलं मतदान कुठं गेलं हे संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला माहीत आहे. त्यामुळे मी त्या खोलात जाणार नाही. या येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील अतिशय ताकदीनं आणि जोमाने माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सामोरं जाणार आहे. गाव तिथं शाखा, घर तिथे कार्यकर्ता हे अभियान या ठिकाणी आम्ही राबवतोय. त्याचबरोबर या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील शहरातील काही नवीन पदाधिकाऱ्यांचे देखील आज आम्ही या ठिकाणी निवडणुका केली निवड निवड केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या ठिकाणी या मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात यश मिळेल याची मला खात्री आहे.
प- भाषणादरम्यान तुम्ही पदाधिकाऱ्यांना तंबी दिली की बाबा आवताड्यांचा गुलाल खेळला, कोणी भालकेचा प्रचार केला, अ, काय नेमकून काय?
याच्यामध्ये कसं असतंय की काही लोक प्रामाणिकपणे काम करत असतात. माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारावर त्या ठिकाणी श्रद्धा ठेवून त्या ठिकाणी अनेक लोक त्या ठिकाणी दिवसरात्र काम करत असतात. परंतु हे सगळं करत असताना सगळ्याच पक्षामध्ये काय स्वार्थी लोकांची देखील एक दोन लोक त्या ठिकाणी स्वार्थी लोक देखील असतात. मग अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. जे लोक पाच वर्ष या ठिकाणी या पक्षाचं चिन्ह, नाव वापरून, पद वापरून स्वतःचा स्वार्थ साधत असतात आणि ऐन निवडणुकीच्या वेळेस ते या पक्षाशी गद्दारी करत असतात, अशा गद्दार लोकांपासून देखील सावध राहावा.
असं जे आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे.
विधानसभेच्या निवडणुकीत दिलीप धोत्रे हा एक वैयक्तिक गट पंढरपूर मंगळवेढा शहरात आम्हाला पाहायला मिळाला होता. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर पुन्हा एकदा विरोधकांकडून असं बोललं जातं की धोत्रे गट देखील संपलाय आणि धोत्रे देखील आता राजकारणातून संपलाय. काय वाटतं?
इथं कुठला वगैरे गट नाही, हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष आहे आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहेत. गट तट करणारे हे ते पक्ष आहेत जे पक्षालाच मानत नाहीत, अशा लोकांबद्दल काय बोलायचं नाही. आणि या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेला माहीत आहे, आज जे काय म्हणत असतील ते स्वतः काय आहे ती त्यांनी तपासून बघावं. आज देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात तुम्ही जर सकाळी सातला आला तर त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं कार्यालय हे खच्चून भरलेलं असतं, त्या ठिकाणी बसायला देखील जागा नसते. एवढे कार्यकर्ते आणि एवढे वेगवेगळे प्रश्न घेऊन या ठिकाणी जनता आमच्याकडे येत असते आणि मनसेच्या कार्यालयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही जनतेचे प्रश्न सोडवत असतो. त्यामुळे कोण काय म्हणतंय, हत्ती चले बाजार कुत्ते भुके हजार, अशा कुत्र्यांकडे आम्ही लक्षच देत नाही. आम्ही आमचं कायम काम करत राहणार आहे, काम करणार आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या निवडणुका आम्ही जिंकणार आहे याची मला खात्री आहे.
बापू, तुम्ही विधानसभेच्या वेळी पूर्ण शहरात फिरलात, गावा खेडेगावात फिरलात, अनेक समस्या उद्भवल्यात, रस्ते असतील, एम I D C असतील, युवकांना रोजगार नाही, अजून सुद्धा प्रश्न सुटला नाही. फक्त त्याचं राजकारण होतं पण अस्तित्वात काही येत नाही. काय वाटतं एक मनसे नेते म्हणून?
जनतेला या लोकांनी भूलथापा मारलेल्या आहेत, जनतेला फसवलं आहे, हे जनतेच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवड संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये निश्चितपणे ही जनता ज्या ज्या लोकांनी खोटी आश्वासनं आणि वचनं दिली अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय ही जनता गप्प बसणार नाही याची मला खात्री आहे.